आपल्या महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित कला व वाणिज्य महाविद्यालय येवला, तालुका येवला, जिल्हा नाशिक महाराज यांची जयंती आपण साजरी करतो आहोत. डेबूजी जानोरकर हे गाडगे महाराजांचं नाव आहे आणि आयुष्यभर गाडगे महाराज या नावानेच ते प्रसिद्ध पावले. अतिशय पुरोगामी संत म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. संत गाडगे महाराज संत गाडगे महाराज हे असे संत होते की ज्यांनी स्वच्छतेसाठी आयुष्यभर कष्ट उपासले. एवढंच नाही तर कीर्तनाच्या माध्यमातून अतिशय पुरोगामी विचार त्यांनी समाजापर्यंत पोच पोचवलेले आहेत. सर्वसामान्य माणसाला स्वच्छतेचं महत्त्व पटावं या अनुषंगाने स्वतः अतिशय साधी राहणी त्यांनी स्वीकारली होती. राहणी स्वीकारून सामान्य माणसाला ते अतिशय उपदेश करत असे. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हे त्यांचं संतवचन प्रसिद्ध आहे. अशा गाडगे महाराजांनी जो स्वच्छतेचा मंत्र दिलेला आहे तो मंत्र संपूर्ण राष्ट्रामध्ये जाऊन पोहोचला आणि आज संपूर्ण राष्ट्रामध्ये स्वच्छता अभियान, महाराष्ट्रामध्ये जे स्वच्छता अभियान राबवलं जातं त्यासाठी संत गाडगे महाराज यांचं नाव दिलेलं आपल्याला पाहायला मिळेल. महाविद्यालयाच्या वतीने मी त्यांना त्रिवार वंदन करतो आणि त्यांच्या कार्याचा वसा घेऊन आपण सर्वांनी स्वच्छतेचं महत्त्व ओळखून विद्यार्थ्यांपर्यंत ही जाणीव प्रगल्भ करावी अशा प्रकारची विनंती करेल.